Raigad hospital and research centre Diksal येथील डॉक्टरांनी प्रथमच न्यूरोसर्जरी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. कर्जत तालुक्यातील हरिभाऊ नवले या एक्केचाळीस वर्षीय व्यक्तीच्या डोक्याला जबर मार लागला होता. परिणामी मेंदूमध्ये रक्ताची गाठ तयार झाली होती. आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने नवले कुटुंबाला उपचार करण्यासाठी मुंबईसारख्या ठिकाणी जाणे परवडत नव्हते. त्यांनी कर्जत तालुक्यातील रायगड हॉस्पिटल येथे हरिभाऊ नवले यांना उपचार करण्यासाठी दाखल केले. तेथे कार्यरत असणारे हॉस्पिटलचे सी ओ कुशाग्र पटेल यांनी ही बाब गांभीर्याने लक्षात घेत नामांकित न्यूरोसर्जन डॉक्टर दिलराज यांना तात्काळ रायगड हॉस्पिटल येथे पाचारण केले. त्यांनी नवले यांच्यावर शस्त्रक्रिया करून त्यांना पुन्हा एकदा जीवदान दिले. अत्यंत अल्पदरात उपचार केल्याने नवले कुटुंबियांनी रायगड हॉस्पिटल व डॉक्टर दिलराज यांचे आभार मानले.
आणि प्रायव्हेट प्रॅक्टिसही करत आहे. सी ओ सरांच्या म्हणण्यानुसार अ, गेल्या दोन महिन्यापासून मी हॉस्पिटल अटॅच आहे. मी गेल्या मंगळवार आणि मंगळवार आणि शुक्रवार माझा वार असतो. या दोन दिवशी आम्ही कम रोजचे कमीत कमी वीस पंचवीस पेशंट आम्ही पाहत असतो. आणि आता आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरुवातीला मी जॉईन केलं होतं तर तर एकही पेशंट नव्हता, पण आता जवळपास माझ्या अंडर वीस पेशंट आहेत. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या कर्जत ह्या परिसरामध्ये हे न्यूरोचे पेशंट भरपूर आहेत आणि त्यांना सुविधा न सुविधा अभावी ते इकडे तिकडे बाहेर जात होते. पण आता आपण त्यांना हळूहळू त्यांना आपण आपल्याकडे जवळजवळ पंधरा वीस पेशंट आपल्याकडे डेली ॲडमिट असतात. तर काल एक पेशंट आला होता, त्याचं नाव होतं नवले हरिभाऊ, एक्केचाळीस वर्षाचा व्यक्ती होता. तर बाथरूममध्ये तो अं, पाय घसरून तो पडला. पडल्यानंतर इथं मार लागला आणि त्या मेंदूमध्ये खूप मोठी रक्त, लेफ्ट साईडला खूप मोठी रक्ताची गाठ झाली होती. ते क्रिकेट साईज बॉल म्हणतो आपण, तेवढे मोठी झाली होती आणि ब्रेनवरती खूप मोठा प्रेशर आला. म्हणजे कंडिशन अत्यंत एकदम नाजूक होती. पण ते शिफ्टिंगच्या अव- अवस्थेत नव्हता. ते एक्सपायर कधी एक्सपायर होऊ शकला असता. पण आमच्या टीमनं एकदम टाइम न करता, ॲनेस्थेटिस्ट म्हणा, मी म्हणा आणि आमची ओ टी टीम, हे सर्वांनी इमिडिएटली सगळं तयारी करून त्या पेशंटचा काल रात्री आम्ही रात्रभर ऑपरेशन करत होतो. ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालेलं आहे. सगळे रक्ताचे गाठ काढलेले आहे. पेशंट आता व्हेंटिलेटरवरती आहे, अर्ध व्हेंटिलेटरवर काढलेलं आहे. आता पेशंट शुद्धीवर आहे, सगळं समजतो. त्यांच्या नातेवाईकांना पण भेट करून दिलेली आहे. नातेवाईक पण खूप हॅपी आहेत. मला एकच इतकं संदेश द्यायचा म- मी प्रयत्न करतो. आता आपल्या रायगड हॉस्पिटलमध्ये ह्या न्यूरो केसेससाठी आपल्याला कुठे जायची गरज नाहीये. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, जास्त करून हेड इंजुरीचे पेशंट, डोक्याला मार लागून मोटरसायकल, व्हेकल ॲक्सिडेंटचे पेशंट बरेच असतील. एक अवेअरनेस आपण लोकांना कळू कळू द्यायला हवं की आपल्याकडे तर प्राथमिक उपचार आणि टर्शियरी उपचार सुद्धा आपल्याकडे होऊ.